दिले आहेत. आता तुमची भूमिका काय असणार?
हे बघा, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन की हे वरती जे काय होतं हे कार्यकर्त्यांना कधीच कोणाला सांगत नाहीत. रात्रंरात्र सगळे गोष्टी बदलून जातात आणि ज्यांना सांगितलं होतं की तुम्ही जावा वॉर्डमध्ये फिरा आणि म, शिवसेनेसाठी धनुष्यबाणासाठी लढा, पण ती ती शिवसेनाच इथे राहिली नाहीये. आज इतक्या वर्षापासून इथे शिवसेनेचा हा बालेकिल्ला म्हणला जातो. आम्ही आज प्रकाश सुर्वे सोबत आणि पक्षासोबत आम्ही निष्ठावान राहिलो. आज लोक आम्हाला नक्की बोलतात की तुम्ही अपक्ष उमेदवारी करा, पण आम्ही ज्या पक्षासाठी आम्ही रात्रंदिवस घाम गाळला, गल्ली गल्ली फिरलो, मग तिथे आम्ही अपक्ष का उभं राहायचं, हा आमचा प्रश्न आहे. तर मग हे आम्ही अपक्ष उभं राहण्यासाठी आज कोण आहेत ना दुसरे लोक, तुम्ही तुमच्या मुलाबाळांना का अपक्ष उभं नाही करत? त्यांना पण तुम्ही सांगा ना तू अपक्ष उभा राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. पण तुम्ही दुसऱ्यांनाच का सांगतात कार्यकर्त्यांना की तुम्ही अपक्ष उभं राहा?
किती वर्षापासून तुमची तयारी होती आणि किती तयारी केली होती याच्यासाठी?
आम्ही गेल्या पाच वर्षापासून इथे आहेत आणि गे- जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा निर्णय घेतला त्या तेव्हा सुद्धा तीन वर्षापासून आम्ही इथे अहोरात्री काम करतो आहे.
केट्टीपाड्याचा एक नवीन विजन म्हणून, यंगस्टर विजन्स म्हणून असं असं भूमिका लोकांना आश्वासत होतं, पण आता तो विजनला पाणी पुसलं असं बोलू शकतो.
हे बघा, हे जे आहे फक्त बोलण्याचं असतं की युवाला आम्ही संधी देणार आहे आणि आम्ही अ, युवा नेतृत्व असणार आहे. बीजेपी सुद्धा हेच म्हणतं की आम्ही युवांना संधी देणार आहे, पण हे कुठेच होत नाहीये. आताही तुम्ही बघतील जे आधीपासून त्यांचे नातेवाईक पक्षात आहेत, मंत्रीपद आहेत, त्यांनाच संधी भेटते. आणि असा वॉर्डमध्ये प्रभाग क्रमांक तीन हा का एवढा सगळ्यांच्या हायलाइट वरती आहे, लोक का आज इथे येत आहेत? कारण इथे पुढे जाऊन मोठी घडामोड होणार आहे, हे याचं मोठं कारण आहे.
या
एक शेवटचा प्रश्न,
एकनाथ शिंदेच्या
निर्णयाचा तुम्ही पुढच्या
एक शेवटचा
सर्वात
भूमिका काय असणार?
प्रश्न.
जवळचे आमदार म्हणून प्रकाश सुर्वे आहेत आणि प्रकाश सुर्वेच्या सर्वात जवळचे कार्यकर्ते म्हणून प्रकाश पुजारी असाल, आपण देखील आहात. मात्र असं असताना हा वार्ड आमदाराच्या मुलासाठी भाजपाला सोडण्यात आलं, काय नेमकी यावरती प्रतिक्रिया?
हे बघा, हे जवळचे आम्ही सगळे आहेत, पण आम्हाला सांगितलंच नाही कोणी आणि आम्हालाच अंधारामध्ये ठेवलं, तर मग आम्ही आता यांच्याबद्दल कायच बोलणार.
ठीक.
वॉर्ड क्रमांक.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षांना तुम्ही ते अं, स- तिकीट तुम्ही सोडून आला होता, त्यांना धोका गद्दार म्हणून असं तुमच्या नावाने एक अं, ठपका लागला होता. मग आता तुम्ही शिंदेला आला, आता तुमच्यासोबत तेही सुद्धा सेम झालं.
हे बघा, मला आता पण आशा आहे की काय ना काहीतरी होईल आणि म्हणून आम्ही त्या आशेच्या वरती आहे की एवढं पण लोक आणि एकनाथ शिंदे साहेब जे अज- अजूनपर्यंत एवढा विश्वास ठेवून चालले ते नाही आमच्याशी एवढी चुकी करणार.
वैष्णवीताई, तुम संघर्ष करो.